जय शिवराय, मी दिव्या. तर अ, हा आपला व्लॉग असणार आहे. खूप दिवसानंतर व्लॉगिंग स्टार्ट करते परत, because of त्यामागे रिझन आहे की तुम्ही लोक मला नेहमी म्हणत असतात की अ, ताई व्लॉग स्टार्ट कर, जेणेकरून आम्हाला तुझी जर्नी कळेल. तर त्यासाठी आपण व्लॉग स्टार्ट करतो आहे. आणि सध्या मी अ, खूप जास्त माझ्याकडे फ्री वेळ आणि मी घरीच असते, त्यामुळे आपण अ, आपल्या व्लॉगिंग चॅनलला थोडंसं पुश करूयात, अ, जेणेकरून मलाही सवय लागेल व्लॉगिंग वगैरे बनवायची. सो आत्ताचे आपले व्लॉग डॉ नॉर्मल घरची लाईफ जशी असते तसंच असणार आहे, कारण का अ, एक प्रसंग घडलेला मी कोल्हापूरला जाताना, त्याच्यामुळे अ, थोडीशी लाईफ स्टक आहे, माझ्या घरीच असते. सो काही ट्रॅव्हल बंद आहे माझं. तर अ, कसा वाटतो आहे तुम्हाला माझा हा जे विचार केला आहे ते तुम्हाला आवडेल का माझे व्लॉग्स वगैरे बघायला? तसं आपण पुढे कंटिन्यू करूयात. कंटिन्यू करूया मीन्स करायचंच आहे आपल्याला, कारण का आपण खूप ट्रॅव्हल करतो आणि ट्रॅव्हलमार्फत अ, खूप लोकांना एकच मला म्हणायचं असतं की अ, ताई व्लॉगिंग स्टार्ट कर आणि आम्हाला तुला बघायला आवडेल वगैरे. त्यासाठी आपण हा प्रयत्न करतो आहे. I don't know हा प्रयत्न कितपर्यंत जाणार आहे आणि कितपर्यंत मी अ, याला सपोर्ट करते आहे, कारण का एखाद्या गोष्टीचं हॅबिट होणं खूप गरजेचं असतं आणि खूप वेळ लागतो त्याच्यासाठी. तर मला अ, थोडा वेळ लागणार आहे ह्या गोष्टी सगळ्या अ, समजायला किंवा मला याची सवय लागायला. तर अ, आता आपण अ, बघूयात की अ, आपला व्लॉग कुठपर्यंत जातो आणि आपली ही जर्नी कुठपर्यंत स्टार्ट होती एंड होती आहे. सो थोडंसं प्रसंग घडलेला कोल्हापूरला जाताना. खूप लोकांचे मेसेज आहेत मला, पण मला ते मेसेज सीन करायला नाही जमले, कारण का मी हॉस्पिटलला होती आणि त्याच्यानंतर मला ट्रॅव्हलिंगमध्ये खूप वेळ वगैरे गेलेला आणि आता मी अ, आली आहे घरी. सो अ, कोल्हापूरला जाताना माझ्यासोबत एक इन्सिडेंट झाला कराडजवळ, म्हणजे ऑलमोस्ट जवळ पोचलेली मी, थ्री हंड्रेड किलोमीटर मला अ, कोल्हापूर होतं. आणि एक, अ, रात्री पावणे बारा वाजता कुत्रा समोर आला आणि माझा ॲक्सिडेंट झाला आणि ती जर्नी तिथे स्टॉप झाली. म्हणजे ॲक्च्युली तीन दिवसासाठी मी कोल्हापूरला गेलेले आणि मला कोल्हापूर एक्सप्लोअर करायचं होतं तिथे, अ, त्याच्यासाठी मी अ, म्हणजे जास्त दिवसासाठी गेलेली. मग अ, तिकडेच एका हॉस्पिटलमध्ये थांबली, ट्रीटमेंट स्टार्ट केली आणि then मग घरी आली. तर सध्याची कंडिशन अशी आहे की मला चालायला होत नाही आहे, म्हणजे अ, नाही फिरू शकत, अ, म्हणजे घरात पण मी अ, नाही अ, कुठे जाऊ शकत. त्याच्यामुळे अ, सध्या फक्त बेड रेस्ट चालू आहे. आणि एक अ, खूप लोकांचे एकच मेसेज कॉल होते की अ, ताई तब्येत कशी आहे किंवा काय झालं वगैरे. तर त्याच्यानंतर मी लाईव्हला येऊन बोलली वगैरे. व्लॉगिंगचं काय डोक्यात नव्हतं, पण खूप आधीपासून व्लॉगिंग करायची होती मला आणि ते माझ्याने होत नव्हतं. अम, आता मी पाय सरळ केला कारण का प्रेशर येतो आहे पायावर, अ, म्हणजे एकाच पोझिशनमध्ये असेल आणि क- ती जर मुवमेंट करायची असेल तर ते थोडंसं इम्बॅलन्स होतं, दुखतं वगैरे. तर अ, समजेलच तुम्हाला पुढच्या व्लॉगिंगमध्ये की आपलं सध्याचं रुटीन कसं चालू आहे ते. जर काही चुकत असेल तर मला सांगा कॉमेंटमध्ये, जेणेकरून मला समजेल की काय काय चुका होतात माझ्या त्या. तर तिथे माझं ते ॲक्सिडेंट झालं, then मग मी हॉस्पिटलमध्येच होती. हॉस्पिटलमधून घरी आली. घरी आल्यानंतर पाय थोडासा ओके ओके झालेला माझा, पण परत काय मध्येच इकडे तिकडे झालं आणि परत होत्याचं नव्हतं झालं आहे. म्हणजे ॲक्च्युली आज जवळपास आठ दिवस झाले माझं सगळं स्टॉप आहे. तर सॉरी, बघूयात. मला खूप एक्साइटमेंट आहे आणि खूप अशी भीती पण वाटते की कुठपर्यंत माझी जर्नी जाईल, कारण का माहिती नाही. मी ह्या गोष्टीला ह्या गोष्टीची सवय नाही. इंस्टाग्राम कसं सवय लागून गेले, म्हणजे उघडला फोन घेतला की पहिला इंस्टाग्राम, जिथे मी अपडेट करत असते किंवा अपडेट देत असते, तसं इथे काही नाही. इथे सगळं स्टक आहे. सो तुम्ही प्रेम द्या मला आणि मला सपोर्ट करा जेणेकरून, आणि सांगा चुका माझ्या की तू दि दीदी तू इथे चुकते, तिथे चुकते चुकती आहे. सो मी ते व्यवस्थित करेल किंवा त्या चुका माझ्याकडून नेक्स्ट टाईम नाही होणार आहे. कसं वाटतंय तुम्हाला ही आयडिया मला नक्की सांगा. आत्ताची कंडिशन आपली बेकार आहे, म्हणजे मी हॉस्पिटलला तर गेलीच नाही तो एक दिवस, त्याच्यानंतर मी हॉस्पिटलला नाही गेले. तशीच चिठ्ठी पडू नये, मला एक्सरे वगैरे काढायला सांगितलं, मी नाही गेले. मी घरीच ड्रेसिंग करते, कारण का ड्रेसिंग करायच्या मागचं रिझन हे आहे की मला डॉक्टरांची भीती वाटते. त्यांना डायरेक्ट ते अशी चिघलत असतात किंवा कसं तरी साफ करत असतात. कारण का माझं फर्स्ट डेचं जे काय म्हणतो आपण एक्सपिरियन्स खूप बॅड होता. त्यांनी कसं तरी ड्रेसिंग केलेलं. ॲक्च्युली गुड लक होता की मला फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरच ते हॉस्पिटल भेटलेलं आणि तिथे माझं ट्रीटमेंट वगैरे झालं व्यवस्थित आणि मी रात्री थांबली वगैरे. आणि त्याच्यानंतर मी टू डेजने घरी आली. टू डेजने घरी आली तर मी ड्रेसिंग काढायला घेतली तर ते पूर्ण चिपकलेलं, म्हणजे त्यांचं जे ड्रेसिंग आहे ना ते हललेलं इकडे तिकडे आणि ते स्टक म्हणजे पूर्ण चिटकून राहिलेलं. मग त्याला मी पहिले ऑइलने साफ केलं, पण ते काय होत नव्हतं व्यवस्थित. मग मी एन एसने साफ केलं, सलाईनची बॉटल असते तिने तिने साफ करून जखम एकदम क्लिअर केली, सगळी क्लिअर झाली. आणि त्याच्यानंतर परत जशी जखम आधी होती तशी पू वगैरे पकडला आणि ती परत होत्याची नव्हती झाली. सो आजची तर कंडिशन वे म्हणजे नाही चांगली, खूप पाय सुजलेला. त्याच्यात वन पर्सेंट बदल झाला आहे की सूज कमी झाली आहे. तर आता आपण घरी आहोत आणि लाईफमध्ये पहिल्यांदा एवढा वेळ मी घरी थांबले आहे, कारण का मला घरी बसायची सवय नाही आहे. सॅटर्डे संडे आला आणि मी घरातून बॅग उचलून बाहेर पडणार.
पण माझं एकच चुकलं की मी कधीच व्लॉगिंगला हात लावला नाही, कारण का मला ते म्हणजे गुंतून राहिल्यासारखं वाटायचं की इथे फोन काढा, तिथे फोन, म्हणजे एन्जॉय करायला नव्हतं भेटत, असं पण असू शकतं. किंवा मी ॲज अ इन्स्टाच्या रीलमधून दाखवायची कुठे काय चालू आहे, काय चालू आहे, किंवा मी कुठे फिरते वगैरे ते, पण व्लॉगिंगमध्ये नव्हतं इंटरेस्ट. इंटरेस्ट नाही म्हणू शकत, पण मला ती सवय नव्हती, त्याची सवय होती. मी खूप आधी म्हणजे हा फोन घ्यायच्या मागचं रिझनच ते होतं की मी व्लॉगिंग वगैरे स्टार्ट करेल, पण ती काय माझ्याने झाली नाही, दीड वर्ष झाला पण. तर बघूयात आपण स्टार्ट करतोय आजच, सो होऊन जाईल असं मला वाटतं जर मी मनावर घेतलं तर. तर उद्या किंवा तुम्हाला मी माझ्या पायाची कंडिशन आत्ताची काय आहे ती सांगेलच. सो काळजी घ्या तुम्ही पण गाडी चालवताना. मला असं वाटतं स्पीडने गाडी चालवली तर खूप आपण स्वॅगमध्ये जातो, खूप भारी वाटतं असं तसं, पण असला काही पार्ट नाही आहे. जेवढं स्पीडने जाणार तेवढे चान्सेस असतात की काहीतरी होणार. आणि माझ्या डोक्यातनं आलं आहे, रात्रीची काळ होती, बारा वाजलेत आणि आपण एटीच्या स्पीडने जातोय, कंट्रोल कंट्रोल नाही झाले, म्हणजे डायरेक्ट उतरालं, सो पडली त्याच्यात. म्हणजे खूप चांगलं माझं लक होतं की नाही एवढं काय झालं आहे, फक्त मला इकडे लागलेलं आणि इथे लागलेलं, ते आता ओके झालं आहे. आणि पायाला लागलं आहे, पायाला खूप जास्त लागलं आहे. म्हणजे माझ्या जिथे आपण स्कूटीच्या मधला स्पेस असतो ना, तिथे आपण हे ठेवलेलं, आपला टेंट ठेवलेला, टेंटवर बॅग, बॅगवर अजून एक बॅग, त्याच्यावर अजून एक बॅग. सो माझा पाय पूर्ण बाहेर होता, मला काय आतमध्ये पाय ठेवायला जमला नाही आणि ती बाहेर असल्यामुळे ते हा पू पाय ही साईड पूर्णच घासली गेली. सो ओके, म्हणजे बाप्पाचे आभार म्हणू की आपण ओके ओके आहोत आणि त्याच्यात आपल्याला प्रेम करणारे खूप लोक आहेत. हा व्हिडिओ फक्त आपण बोलतोय, दुसरं काहीच मुमेंट होणार नाही. सो बोर नका हो. जे काही इन्सिडेंट केला, सगळ्यांचं मत मत होतं, फक्त मी तेव्हा ब्लॉग बनवला नाही कारण का मला नव्हतं बनवायचा. ॲक्च्युली तेव्हा माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा माझ्या स्टोरीला सेवन्टी के प्लस व्ह्यूज गेलेले. सगळ्या लोकांना एकच वाटायचं की नक्की झालं आहे काय. सो असं होतं माझं त्या दिवशीचं जर्नी. आणि होप असं लवकर बरी होईल आणि आपलं ट्रॅव्हल्स परत चालू होईल. हे मला हाताला लागलं आहे, इकडे हाताला लागलं आहे, खरचटलं आहे वगैरे. सो भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजय.